जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. जय जवान, जय जवान.
तात्पुरती. आज आपण कुठल्याच गावामध्ये
ए थांबा थांबा,
शांत.
बोला बोला मॅडम. विजय असो. थांबा थांबा एक मिनिट, बोल द्या मॅडम, दा पुन्हा आपण घोषणा देऊ. हा
परवा जी आपली जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली होती, धाराशिवच्या 17 गावांमध्ये मोजणीचं आपण टेंटेटिव्ह एक वेळापत्रक लावलेलं होतं आणि तुळजापूरच्या 2 गावांचं आधी झालेलं होतं.
जा देऊ.
सगळी परिस्थिती लक्षात घेता अप्पर जिल्हाधिकारी मॅडमने त्या दिवशी मीटिंगमध्ये सांगितलं की याची मंत्रालयामध्ये राज्य रस्ते विकास महामंडळासोबत पुढील चर्चा झाल्यानंतरच आपण मोजणी सगळं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन तुमच्या काय समस्या आहे ते लक्षात घेऊन आपण नंतर मोजणी करणार आहोत. त्या अनुषंगानेच आज आपण मोजणी टीम कुठल्याही गावामध्ये पाठवल्या नाहीत. आपण पोलीस डिपार्टमेंट आणि मोजणी ऑफिसला सुद्धा कल्पना दिली आणि आज मला वाटते नितळी वगैरे गावामध्ये मोजणी होती, पण कुठेही मोजणी झालेली नाही.
मॅडम, पण भूसंपादन अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की आज आम्ही येणारच आहेत म्हणून.
नाही, कुठलीच टीम आली नाही.
रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही फोन करत होतो त्यांना की तुम्ही येणार, तर आम्ही येणारच म्हणून सांगितलं. आणि आज मेडसिंगा गावात आज सकाळी नोटीस घेऊन आलते तलाठी साहेब.
हां,
तर याच्याबद्दल तुम्ही सांगा, म्हणजे असं दुटप्पी बोलू नका मॅडम तुम्ही. आम्ही एक तर आम्हाला लेखी द्या की मोजणी थांबली म्हणून, नाहीतर आम्ही आंदोलन चालू ठेवू.
नाही नाही, हे आता याच्यामध्ये विषय असा आहे,
शेतकरी एक मिटिंग घ्यायची आणि तुम्ही वेगळं बोलायचं, असं करू नका मॅडम.
नाही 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 नाही, हा विषय जो आहे तो भूसंपादन अधिकारी आपले SDO Dharashiv sir आहेत, त्यांच्याशी सुद्धा सकाळी चर्चा झालेली आहे. त्या चर्चेतूनही आपण सगळ्या फील्डवर असा निरोप दिलेला आहे की आज कुठेही मोजणी होणार नाही आणि याची पुढील माननीय जिल्हाधिकारी महोदय पुढील डायरेक्शन देईपर्यंत आम्ही म्हणजे ते एवढंच आता ते आमच्या अप्पर जिल्हाधिकारी मॅडम सुद्धा बोलल्यात आपल्याला त्या दिवशी मीटिंगमध्ये आणि त्यानुसार आज कुठल्याही गावामध्ये मोजणी झालेली नाही. तर हे थोडंसं आपण याच्या बाबतीत
मोजणी नाही मॅडम, पण नोटिसा घेऊन यायला लागले तुमची ह्या तारखेला ही होणार आहे. आता 7 दिवस तुम्ही 23 तारखेला पत्र काढलं, जे ग्रामपंचायतीला चिटकवायला लागले ते 23 तारखेला पत्र काढलं आणि आज रोजी ग्रामपंचायतला चिटकवलं. आज तारीख किती आहे? 1 जुलै आहे. कसं लोकांनी म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण झालंय सगळं.
नाही, कुठली सध्या तात्पुरती आपण स्थगिती दिलेली आहे.
आज मेडसिंगा गावात आलते, काल बेगड्यामध्ये नोटीस चिटकवली माझ्या गावात स्वतः पवनेरला काल चिटकवलेली.
ते आम्ही बर
अहो परवा सुरडीला आलत्या, सुरडीला तलाठी साहेबांनी म्हणलं नोटीस साहेब असं कसं ते 2 दिवसावर आणि 3 दिवसावर राहिल्यावर तुम्ही ही केले नोटीस लावले.
त्याचा पंचनामा करा म्हणलं तर पंचनामा सुद्धा करायला तयार नाही तिथं. म्हणजे तुम्ही 23 तारखेला नोटीस काढता आणि 15 दिवस आधी नोटीस दिलेली सांगायला लागलेत अधिकारी.
ठीक आहे, त्याच्या बाबतीत आम्ही सगळ्या फील्ड स्टाफला सूचना देतो. जे काही आपल्याला जिल्हाधिकारी महोदय सांगतील याची स्थगिती कधीपर्यंत आहे, त्याच्यात पुढील डायरेक्शन काय राहतील ते जिल्हाधिकारी महोदय पुढच्या एखादं पत्र काढून सूचना देतील आपल्याला.
हे आजचं आमचं आंदोलन जे आहे चालू राहू द्या.
मॅडम, आजच्या आज ते पत्र मागून घ्या, शेतकऱ्यामध्ये जरा संभ्रम निर्माण करा की तुम्ही मीटिंग मध्ये तोंडी सांगतायत,
ऐका ना मॅडम, आमचं आंदोलन जे आहे ते चालू राहू द्या. कलेक्टर साहेबाला पाठवून द्या इथं. कलेक्टर साहेब आले
नाही नाही, कलेक्टर
तोंडी सांगतायत की तुम्ही मोजणी थांबवली.
का आम्ही देत उत्तर. येऊ द्या कलेक्टर साहेब, येऊ द्या की.
आता तुम्ही इथं लगेच अधिकारी तुम्ही गावात पाठवता आणि मोजणीला अधिकारी यायला लागलेत. बरं, आम्ही जे मोजणी अधिकारी
हा
नाही, आज कुठल्या गावामध्ये झाली का मोजणी?
येणार त्यांना फोन आज नितळीला येणार होते म्हणून आज सगळ्यांना कलेक्टर साहेबांना फोन केलता आम्ही, तर ते नितळीला येणार म्हणून सांगितलं होते.
आ मोजणी नाही, ऐका ना, आम्हाला लेखी
रात्रीपर्यंत आम्हाला सांगत होते.
नाही नाही, नितळी सगळीकडे आम्ही स्वतः निरोप दिलेला आहे, तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की याच्यामध्ये पुढील निर्णय होईपर्यंत मोजणी नाही.
जसं आहे मॅडमला फक्त एवढंच रिक्वेस्ट करा की कलेक्टर साहेबांनी येऊ द्या आम्हाला, तसं लेखी स्वरूपात पत्र द्या आणि आम्ही तो लगेच स्थगित करतो आमचं आंदोलन.
हे कलेक्टर साहेबांच्याच, ऐका ना ऐका ना, जिल्हाधिकारी साहेबांच्याच वतीने मी इथं उपस्थित आहे. याच्यामध्ये सरांच्या पुढील डायरेक्शन येईपर्यंत टेंटेटिव्ह जे वेळापत्रक आहे ते आपण स्थगित केलेलं आहे.
हा बोला भाऊ, बच्चू भाऊ कडू फोन आला त्यांचा, शेतकऱ्यांशी संवाद साधताय.
हॅलो.
बोला बोला बोला.
हॅलो,
हा, मी बच्चू कडू बोलतो.
इथं धाराशिवमध्ये आंदोलन चालू आहे, रस्ता अडवायचा. इथं तहसीलदार मॅडम आलेले आहेत
हा.
आणि त्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की इथं कलेक्टर साहेब जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबविणार नाहीत, आमचं आंदोलन चालू राहील. आम्हाला लेखी स्वरूपात पत्र द्या की आम्ही इथून पुढे सर्वे पूर्ण जिल्ह्याचा थांबविला आहे म्हणून. तसं ते फक्त आम्हाला तोंडी बोलण्यासाठी इथं थांबलेले आहेत, त्यांच्याकडे तसं लेखी पत्र काहीच नाही. ते आमच्या समोर आहेत, साऊंड ओपन आहे, ते ऐकतात.
तर त्यांना द्या ना. माझं असं मत आहे का कलेक्टरकडून ते तहसीलदार मार्फत पत्र घ्या का आपला जो रोष आहे, आपली जे मागणी आहे ते आम्ही शासनाला कळवतो आणि शासन स्तरावर उचित कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचं पत्र द्यायला लावा.
होय ना, मग त्यांना ते आता कलेक्टर साहेब इथं स्पॉटवरती आले पाहिजे ना.
हा.
हा, ते कलेक्टर साहेब आले नाहीत तर जोपर्यंत जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार आहेत. तसं आम्ही आता मॅडमला आम्ही तोंडी सांगितले कलेक्टर साहेबांना इथं पाठवून द्या तुम्ही स्पॉटवरती.
बरोबर आहे, बरोबर.
हो, तहसीलदार मॅडमला बोला तुम्ही साहेब.
हॅलो,
हा, कलेक्टर साहेब.
तसं तोंडी बोल
मावशी तोंडी नाही लेखीच हो, कलेक्टर साहेब
बोलते मी जिल्हाधिकारी सरांना बोलते. सरांच्याच वतीने मी आले होते आणि आपण मोजणी पण आज कुठल्याच गावामध्ये घेतलेली नाही आहे. तात्पुरती स्थगिती मोजणीला दिलेली आहे. याच्यात जिल्हाधिकारी सर पुढचा निर्णय देणार आहेत. सरांना मी एकदा कॉन्टॅक्ट करते परत.
आम्हाला. हॅलो साहेब, आम्हाला हा रस्ता रद्दच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग जे आहे तो आमच्या इथून जाणारच नाही, रद्द पाहिजे. अशा पत्राचं स्वरूप त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथं येऊन तात्काळ द्यावं, आम्ही आंदोलन थांबवतो त्यांना असं आम्ही सांगितलंय. तर आता जोपर्यंत तहसीलदार आपलं जिल्हाधिकारी साहेब येत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालू राहील आमचं. शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. जय जवान.
बसा शेतकरी बसा की.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
ए बसा की. बसा.